अरे तुझीच नाही अरे सुनो, तुझी
शिवसेनेबाबत अपशब्द वापरल्याचा आरोप, शिवसेना पदाधिकारी अन काँग्रेसच्या माजी नगरसेवकामध्ये बाचाबाची. शिवसेनेने काँग्रेसच्या माजी नगरसेवकाला प्रभागात जाऊन विचारला जाब. शिवसेनेबाबत अपशब्द वापरल्याचा आरोप करत शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख इम्रान शेख यांनी काँग्रेसच्या माजी नगरसेवक शब्बीर मंसुरी यांच्या प्रभागात जाऊन त्यांना चांगलाच जाब विचारला आहे. शिवसेना आणि काँग्रेसचे पदाधिकारी आमने सामने आल्यानंतर दोघा गटामध्ये चांगलेच खडाजंगी झाल्याचे पाहायला मिळाले. बाचाबाचीवरून हा वाद थेट पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचला होता. मात्र परिसरातील नागरिकांनी मध्यस्थी करत वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. यावर दोन्ही पदाधिकाऱ्यांनी एकमेकांवर गंभीर आरोप करत टीका केली आहे. प्रभागातील नागरिकांच्या शासकीय योजनांची कामे करत असताना झालेल्या वादातून तुमची शिवसेना तिकडेच दाखव असं म्हणत शिवसेना पक्षाबाबत काँग्रेसचे माजी नगरसेवक शब्बीर मंसुरी यांनी अपशब्द वापरण्याचा आरोप शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख इम्रान शेख यांनी केला होता. वापरलेल्या अपशब्दाचा जाब विचारण्यासाठी शिवसेनेचे शेख यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना सोबत केले. थेट काँग्रेसच्या माजी नगरसेवकाचा प्रभाग गाठला. त्याच्या परिसरात जाऊन जाब विचारल्याने दोन गटात चांगलीच हमरी तुमरी झाली होती. दोघांचा वाद थेट पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचला होता. मात्र परिसरातील नागरिकांनी मध्यस्थी करत वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. शिवसेनेबाबत अपशब्द वापरलेल्या काँग्रेसच्या माजी नगरसेवकाला येणाऱ्या निवडणुकीत शिवसेना स्टाईलने उत्तर देण्याचा इशारा शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख इम्रान शेख यांनी दिला आहे. तर काँग्रेसच्या माजी नगरसेवकांनी देखील इम्रान शेख यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहे. दोन्ही गटाच्या वादामुळे परिसरात नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
दुपारी चार ते पाच वाजेच्या दरम्यान मला धुळे शहर शहर अ, शिवसेना उपविभाग प्रमुख यांचा फोन आला. फोन आला तर मला ते रहिवासी दाखल्याच्या बारे अ, बोलत होते. बोलल्यानंतर मी त्यांना असं बोललेलो आहे की दोन हजार तेवीसमध्ये डिसेंबर महिन्यामध्ये माझा कार्यकाळ खतम झालेला आहे. पण लोक माझ्याजवळ आल्यानंतर लोक बोलतात की दादा, आम्हाला शाळेला किंवा आमच्या काही कामासाठी, आधार कार्डसाठी किंवा आमचे काही अ, शाळांमध्ये ॲडमिशन आहे त्याच्यासाठी आता रहिवासी दाखला लागतो, तो द्या. तो आम्ही तो पहिले तर मना करतो की आमचा कार्यकाळ दोन हजार तेवीस साली खतम झालेला आहे. त्यानंतर आम्ही ना तारीख टाकतो ना ना नाव टाकतो, क्योंकि आम्हाला अधिकारच नाही. आमचा कार्यकाळ दोन हजार तेवीस साली खतम झाला. तो आज ते शिवसेना विभाग प्रमुख कोण इम्रान सर म्हणून आहे. त्यांचे खूप फोनावर मला ते बोलत होतं की बुवा तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये या, असं करा तसं करा. ते मला रूल शिकवायला लागले. जेव्हा माझ्या कायद्यामध्ये मी रहिवासी दाखला देऊ शकत नाही आणि आज हे लोक गरीब लोकांची फसवणूक करत आहे मोठ्या प्रमाणात. माझ्या एरियामधून वार्ड नंबर एकोणवीस इतर भागामधून बऱ्याच लोकांचा मला फोन येतोय की बुवा हे असे असे करताय स्कीम, तर त्याचं काय करायचं? जेव्हा तुम्हाला राजकारण करायचं आहे किंवा समाजकारण करायचं आहे तर फुकट करा. तुम्ही लोकांचे दोनशे आणि अडीचशे रुपये पैसे घेताय आणि राजकारण करत आहे, तर हे न करा ना. जेव्हा आपल्याला राजकारणमध्ये यायचं आहे ना, आज वाईट शब्बीर पिंजारी दहा ते पंधरा वर्षापासून इथं राजकारण करतोय, कोणत्या माझं बिना पैसे घेताना काम करतो. कोणाचं जे घ- घरकुल मंजूर असो, कोणाचं मतदान कार्ड असो, प्रत्येक ज्याला राशन कार्ड बी बनवून, काही गरीब लोक असे येतात त्यांचे घरातून पैसे देतो आणि राशन कार्ड बनवून देतो. काही अ, अ, वृद्ध लोक येतात त्यांचे संजय गांधीचे पगार, श्रावणबाळचे पगार हे स्वतःहून मी करून देतो, पण कोणी सांगणार नाही की शब्बीर पिंजारीने पैसे घेतले. आणि हे लोक जेव्हा समाजकारण करताय किंवा राजकारण करताय ना, तो करा, करायला मनाई नाही, पण तुम्ही दुसऱ्याला रूल शिकवू नका आणि तुम्ही तुमच्या पर्यायाने करत राहा. आम्हाला काही मनाई नाही तुमच्या कारभार. आपलं कसं आहे सर, ते माझ्याशी जर दहा दहा पंधरा पंधरा मिनिटं माझी जर एनर्जी वाढवतील आणि बोलतील एवढं दहा पंधरा मिनिटं मला माझ्याशी बोलायची काही गरज नाही. जर तुम्हाला यायचं माझ्या घरी या, माझ्या पर्सनल बोला की बाबा रहिवासी दाखले जर तुम्ही देत असतील तर तुम्ही फोटो लावून शिक्के लावून असं कसं द्यायचं काय द्यायचं, मी त्याच्यावर माझं बोलणं केलं असतं ना. पण त्यांचं मला ते रूल शिकवायचं ते काही अं, पण जे जे आहेत वकील आहेत त्यांचं मला शिकवायची काही गरज नाही ना. मी ऑलरेडी पंधरा वर्षापासून राजकारणमध्ये आहे.
मेरा नाम मिस्टर इमरान शेख, शिवसेना उप महानगर प्रमुख, धुळे शहर. विषय ये विषय ये है कि शब्बीर मंसूरी नामी वार्ड प्रमुख, वार्ड नंबर उन्नीस का नगर सेवक, अभी हम जो है घरकुल की ये सारी योजनाएं चला रहे हैं, तो उसमें नगर सेवक का रहवासी दाखला लग रहा है. अब जो है उसके पास लोग जा रहे हैं रहवासी दाखला बनाने के लिए, तो वो जो है रहवासी दाखला बना रहे, सही सिक्का दे रहा है, मगर बिना फोटो का सही सिक्का दे रहा है. तो अब जो है वहाँ के वहाँ जो जो लोग जो लोग गए उन्होंने हमारे पास में तकरार दिए कि नगर सेवक जो है बिना फोटो का भी सिक्का रहवासी दाखले पर सिक्का मार दे रहा है बोले. तो मैंने उसको कॉल किया और मैंने कॉल करके बोला कि भाऊ जो है आप जो है रहवासी दाखले पर सही सिक्का मार रहे तो फोटो के ऊपर मारो आप ऐसे. तो मेरे को बोलता है, बोले मेरे पास में इतना टाइम नहीं है, मेरे पास में इतना ये नहीं है बोले, और मेरा तो कार्यकाल खत्म हो गया बोले. तो फिर मैंने उसको पूछा जब तेरा कार्यकाल खत्म हो गया तो फिर तू नगर सेवक के सही सिक्के क्यों मार रहा? अब क्यों तू मार रहा तो फिर तू करप्शन कर रहा, अब तू करप्शन कर रहा तो मेरे को बहसबाजी में डायरेक्ट उल्टे सीधी बातें करता है और बोलता है तू तेरा देख अरे तुरे बोल के मेरे को फोन कट करता है. तो मैं उससे जवाब लेने कर के लिए गया था उसके कार्यालय तरफ, उसके घर तरफ, कि भाई तू जो है इतने लोग आ रहे हैं और वो मेरे ऊपर आरोप कर रहा है, अभी मेरे ऊपर आरोप कर रहा है कि मैंने मैं यहाँ पर ढाई सौ रुपए ले रहा हूँ योजना चलाने के लिए, लेकिन वो खुद रहवासी दाखला बनाने के लिए लोगों से पैसे मांग रहा है. अब उसकी वही कंप्लेंट मेरी ऑफिस में आई उसकी. अब जब मैं उसकी से जवाब लेने के लिए गया तो गुंडागर्दी करता है और बोलता है कि यहाँ यहाँ आने तू क्या कलेक्टर है क्या, तू कौन होता सवाल करने वाला, तू कौन होता जवाब देने वाला, और ऐसा करके डायरेक्ट हाथापाई पर उतरने की कोशिश करता है. और मैंने उसको बोला मैं कौन होता, मैं शिवसेना उप महानगर प्रमुख, मैंने ऐसा बोला तो बोले तेरी शिवसेना इधर उधर ही गई बोले. इस तरीके से दादागिरी कर रहा और गुंडागिरी कर रहा और जो मुझको सवाल कर रहा कि मैं पंद्रह साल से राजकारण में हूँ और पंद्रह साल से राजकारण में होने के बाद में मैं खुद के घर से कर रहा हूँ, तो ये भी चौकसी करूंगा कि तेरे घर में तू कितनी जेबें भर रहा है. और जिस तरीके से तूने हमको शब्द शिवसेना को बोला कि शिवसेना उधर ही, शिवसेना गई इधर, तो बेटा शिवसेना तेरा अब पूरा काला चिट्ठा निकाले सिवा रहेंगी नहीं और तेरे को जमीन में गाड़े सिवा रहेंगी नहीं. तेरा काला करतूत जो नगर सेवक के रहवासी दाखले, तू करप्शन कर रहा, सबसे बड़ा करप्शन तो तू कर रहा. जब तेरे को अथॉरिटी नहीं है तो तू जो है सही सिक्का क्यों मार रहा, और जब तू मार रहा तो फिर पूरे पूरी तरीके से मार रहा, और जब न, जब नहीं मार रहा तो मेरे को रूल बता रहा क्या मेरे को जो है सही सिक्का मारने का अधिकार नहीं है, तो फिर तू मार क्यों रहा है? मतलब तू पैसों के लिए लोगों से सही सिक्का मार रहा जबकि तेरे को अथॉरिटी नहीं है, तेरा कार्यकाल खत्म हो गया है. बस इसी बात के साथ में मैं अपनी बात को खत्म करता हूँ. आखिरी में इतना बोलूंगा कि इसने जो बोला है कि तेरी शिवसेना गई उधर, तो इसका जवाब उसको बेहतर तरीके से इमरान शेख उप महानगर प्रमुख धुळे शहर ये दिए दिए सिवा रहेगा नहीं इसको.